तर मंडळी, आजचा विषय असा तो म्हणजे एका देवस्थानाविषयी आणि ता देवस्थान म्हणजे पोखरबाव गणेश मंदिर. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यापासून फक्त बारा किलोमीटर अंतरावर ह्या मंदिराचा. मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे मंदिरात प्रवेश केल्यानंतर काळ्या पाषाणाची श्री गणेशाची मूर्ती आपणाक बघूक गावता. मंदिराक लागानच एक डोंगर असा आणि त्या डोंगराच्या एकदम खालच्या भागात मोठा छिद्र असा आणि त्यातूनच या पाणी मंदिराच्या बाजूसून वाहत असता आणि या पाण्याचा वापर ह्यो फक्त आणि फक्त तीर्थ म्हणून केलो जाता. डोंगर पोखरलो गेलो म्हणून पोखर आणि तळा असा म्हणून बाव, म्हणून त्यामुळे ह्या स्थान पोखरबाव म्हणून ओळखला जाऊ लागला. तसाच देवगड तालुक्यातील प्रसिद्ध असणारी खवळे महागणपती मंदिर आणि श्री कुणकेश्वर ही ठिकाणा सुद्धा या मंदिरापासून जवळच्याच अंतरावर असत. कोकणात बरेच लोक निसर्गरम्य असलेल्या वेगवेगळ्या धबधब्यांचा अनुभव घेऊ घेतात, पण मित्रांनो, कोकणात अशी पण काही देवस्थानं असत जी पावसाच्या दिवसातच आकर्षित दिसतात. चारही बाजून असलेली हिरवीगार वनारी, त्याच्यासोबतच झऱ्यांचा वाहणारा निर्मळ पाणी अगदी मन प्रसन्न करून जाता. कोकणातल्या निसर्ग सौंदर्यात नटलेल्या या मंदिरात एकदा नक्की भेट द्या आणि आजचो ह्यो वेगळो विषय जर तुमका आवडलो असात तर कमेंट करून मात्र नक्की सांगा.